हा, सर्वांना नमस्कार. आणि 27 सप्टेंबरला आपण एक राष्ट्रीय स्तरावरचं अधिवेशन भरवत आहोत, जे पाण्याच्या संदर्भात आहे. त्याचं मुळात टायटलच असं आहे की सस्टेनेबल वॉटर सिस्टीम्स आणि क्लायमेट चेंज या सगळ्याचा काय संबंध आहे आणि पुढच्या पिढ्यांसाठी आपण हे आज वॉटर सिक्युरिटी, ज्याला पाणी आपण कशा प्रकारे जपलं पाहिजे, विविध स्तरावरती लोक बोलणार आहेत. याच्यामध्ये जलशक्ती मंत्रालयाचे, शिवाय Indian Institute of Sustainable Development आणि क्लायमेट चेंजमधले जे लोक आहेत, डायरेक्टर आहेत डॉक्टर श्रीकांत पाणीग्रही असतील आणि बँगलोर, चेन्नई आणि या ठिकाणच्या इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्सेस असेल, IIT असेल, हे जे सगळे खूप सिनियर प्रोफेसर्स आहेत, ज्यात ॲडवायझर म्हणून आहेत आपल्या मिनिस्ट्री ऑफ हाऊसिंग आणि अर्बन अफेअर्ससाठी, जलशक्ती मंत्रालयासाठी. आणि याच्यामध्ये पाण्याचा संबंध कुठल्या कुठल्या क्षेत्राशी आहे आणि नुसतं पाणी पिणे नाही तर त्याचा विसर्ग कसा होतो, त्या विसर्गाबद्दल आपण काय काळजी घ्यायला पाहिजे आणि आज मान्सून जो आहे हा अतिशय इररॅशनल, तो कसाही पडत आहे आणि याचा पिकांवर किंवा बाकी रोगांवर कसा कसा परिणाम होत आहे. शिवाय याच्यामध्ये करोनाचा जो संसर्ग आहे किंवा करोनाचा जो जंतू आहे असं आपण म्हणू की जो पाण्यामध्ये कसा मिक्स होतो आहे आणि तो आपल्यापर्यंत कशा स्वरूपात पोचतो आहे, याचं पण एक स्पेशल पॅनल आपल्याला डिस्ट्रिक्ट सिव्हिल हॉस्पिटलबरोबर ते पण आपल्याला त्याच्याबद्दल चर्चा करायची आहे. त्यामुळे पाणी हा मुद्दा प्रत्येक माणसाच्या जीवाशी कसा भिडलेला आहे आणि त्याच्यामध्ये बाकी सगळ्यांनी काय रोल केला पाहिजे, म्हणजे सामान्य माणसापासून ते इंडस्ट्री असेल, शेती असेल, काय असेल, या सर्वांनी मिळून आपल्याला या प्रश्नाचं उत्तर आपल्या सगळ्यांना शोधायचं आहे आणि नुसतं शोधायचं नाही तर त्याच्यावर काम करायचं. आणि ही सगळी परिषद जी आहे ही त्या संदर्भात आहे. तर माझी अशी सर्वांना विनंती आहे की ज्यांनी ज्यांनी हे रजिस्ट्रेशन केलेलं नाही त्याची रजिस्ट्रेशनची लिंक आम्ही देत आहोत, त्याच्यावर जरूर करावं. हा जो सगळा कार्यक्रम आहे हा नाशिकचे जे के कन्सल्टेशन आहे, जे पाण्याच्या संदर्भात मागचे 70 वर्ष कार्यरत आहेत, शिवाय जी मेंटल हेल्थ एम्स जी ब्रेनच्या संदर्भात काम करणारी संस्था आहे, जी वेगळ्या वेगळ्या जिल्हा रुग्णालयांबरोबर काम करते, त्याच्यानंतर AIDSI जो अल्झायमर डिमेन्शियाचा जो चॅप्टर आहे आणि महत्त्वाचं म्हणजे आमचं सर्वांचं मिळून एक फाउंडेशन आहे, DRMK memory foundation. आमचं foundation Indian Institute of Sustainable Development, Carbon Minus India Delhi यांच्याबरोबर आम्ही संयुक्त विद्यमाने हे आम्ही करत आहोत. याचा सर्वांनी लाभ घेणं अतिशय आवश्यक आहे. नमस्कार.